शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 5 मे आणि काल 4 मेच्या दिवशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा दिलासादायक बातमी आपण तर बघितलीच आहे, ती म्हणजे कांदा निर्यात बंदी. आणि निर्यात बंदी हटवल्यानंतर आज नाशिक येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आले आहे सर्वात ताजी आनंदाची दिलासादायक बातमी. होय शेतकरी मित्रांनो, ती बातमीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर कांद्याचे ताजे मार्केट बाजारभाव, आज कुठे कांदा सर्वात जास्त गेला ते बघू. तत्पूर्वी विनंती करतो, नवीन नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजारभाव बघू, नंतर नाशिकची बातमी. आज दौंड केडगाव 2600पर्यंत कांदा जाताना दिसत आहे मित्रांनो. सातारा या ठिकाणी 284 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2500पर्यंत कांदा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर राहता 2852 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत पुन्हा एकदा कांदा या ठिकाणी जाताना दिसत आहे. भुसावळ या ठिकाणी लाल कांदा 69 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा 16,839 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कांदा 2300पर्यंत जाताना दिसत आहे. पुणे खडकी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 22 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 1700पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी 834 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंत दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. पुढे नाशिकची बातमी आपल्याला बघायची आहे. मंगळवेढा लोकल कांदा 41 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1700पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पारनेर उन्हाळी कांदा 12,641 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी जाताना दिसत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी केले कांदा निर्यातबंदी उठविण्याचे स्वागत. मागील वर्षी 4650 कोटीचे परकीय चलन, यंदा 3200 कोटीचे नुकसान. सविस्तर बातमी समजून घ्या, पुढे कळेल तुम्हाला कांदा कुठपर्यंत जाऊ शकतो ते. मित्रांनो, देशभरात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान होण्यापूर्वी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी हटवली आहे. निर्यात बंदी हटताच शनिवारी नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये कांद्याला 500 रुपये जास्तीचा भाव मिळाला. कांदा बेल्ट असलेल्या भागात तिसऱ्या व चौथ्या टप्प्यात मतदान होणार असून त्यापूर्वीच कांदा निर्यातबंदी हटवण्यात आली आहे. शेजारील देशाकडून भारतीय कांद्याला मोठी मागणी आहे. निर्यात केली नाही तर कांदा चाळीत सडेल अशी स्थिती सध्या होती. मागील वर्षी कांद्याच्या निर्यातीतून देशाला 4650 कोटी रुपयाचे परकीय चलन मिळाले होते. यंदा मात्र परकीय चलन पदरात पडले नाही. 3200 कोटीचे नुकसान कांदा निर्यातबंदीमुळे 4 महिन्यात झाले आहे. आता मात्र देर आहे दुरुस्त आहे अशी स्थिती सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिसत आहे. शेजारील देशाकडून भारतीय कांद्याला मोठी मागणी आहे. एका बाजूला जरी निर्यातबंदी हटवली असली तरी दुसऱ्या बाजूला $500 प्रति मेट्रिक टन किमान निर्यात शुल्क लागू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, मागील वर्षी 9 लाख टन कांद्याची निर्मिती आणि मित्रांनो मात्र याबाबत अनेक तक्रारी येत होत्या. अखेर शुक्रवारी तारीख 3 रात्री केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने हा नवा निर्णय घेतला. उन्हाळा कांदा बाजारात आल्यापासून कांदा निर्यातीवर बंदी होती. केवळ 99,150 टन कांद्याला मार्चपासून टप्प्याटप्प्याने परवानगी दिली होती. मात्र प्रत्यक्षात कांदा निर्यात केवळ 6,000 टन इतकीच झाल्याने त्याचा स्थानिक बाजारपेठेतील शेतकऱ्याच्या कांद्यावर काहीच परिणाम झाला नाही. परिणामी किमान 5 ते 12 रुपयादरम्यान राहिला होता. निर्यात बंदी हटताच नाशिक जिल्ह्यातील विंचूर, पिंपळगाव आदी बाजार समितीमध्ये 22 ते 25 रुपये किलोचा भाव मिळालेला आहे आणि अजूनसुद्धा कांद्याचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता निश्चितच आहे. मित्रांनो, मागील वर्षी कांद्याच्या निर्यातीवर बंधन नव्हते, त्यामुळे जानेवारी ते एप्रिल 2023 या काळात विक्रमी 9,80,000 टन कांद्याची निर्यात झाली. यावर्षी निर्यात बंदी होती. दुसऱ्या बाजूला तापमान सरासरीपेक्षा 3 ते 6 डिग्री सेल्सिअस अधिक असल्याने कांद्याची साठवणूक करणे शेतकऱ्यांना अवघड झाले होते. कांदा लवकर खराब होत होता. शेजारील देशाकडून भारतीय कांद्याला मोठी मागणी आहे. आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.